नागनाथ विद्यालयाची उत्तुंग भरारी (औंढा नागनाथ). आज दिनांक 30/3/2025 रोजी हिंगोली येथे झालेल्या राज्यस्तरीय क्रिकेट निवड चाचणीमध्ये नागनाथ विद्यालयाच्या सहा विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. राज्यस्तरीय स्पर्धा नागपूर येथे होणार आहे, त्यासाठी निवड झालेली आहे. अफान शेख, कार्तिक मुळे, कन्हैया जाधव, संविधान किरण घुमोळे, सिद्धांत पंढरीनाथ कोळी यांची नागपूर येथे होणाऱ्या क्रिकेट स्पर्धेमध्ये निवड झाली आहे. त्यासाठी क्रीडा शिक्षक शंकर सिरसाट यांनी परिश्रम घेतले. माऊली ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री खंडेराव आघाव साहेब, माऊली ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री संदीप भाऊ आघाव साहेब, तसेच नागनाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर सर्व कर्मचारी सर्वांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे क्रीडा शिक्षक शंकरराव शिरसाट सर यांच्या अविरत प्रयत्नांमुळेच विद्यार्थ्यांना यश प्राप्त झाले. याबद्दल शिरसाट सरांचे सर्वांनी अभिनंदन केले.